गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा दिवस खूप छान जावो. आणि आज ना सकाळी सकाळी खूप धुकं पडलेलं. रात्री पाऊस पण झाला नंतर, पण सकाळी धुकं पण पडलेलं भरपूर आणि थोडंसं वातावरणात गारवा पण होता. तर मी आता म्हणजे मी आता व्हिडिओ लेट चालू केला आहे. सकाळी उठलो तेव्हा बऱ्यापैकी धुकं होतं. चला, आता आपल्याला जायचं आहे MSEB ऑफिसला बिल भरण्यासाठी. चला, आहे तयार. काय आलं आहे? दोन बिलं आलेत. मागचं बिल असं काहीतरी झालं की 98 युनिट होतं आणि 1600 रुपये बिल आलं आहे आणि आता 88 युनिट पडलं आहे आणि फक्त 830 रुपये बिल आलं आहे. तो काय झोल आहे तो मला जरा चेक करायचा आहे, म्हणून जाणार आहे MSEB ऑफिसला. नाहीतर मी बिल ऑनलाईनच भरतो.
आज दिवसभर ना असं मळब बळब आहे. वाजलेत 1. 2-3 दिवस बरं होतं. काल रात्री धुकं पण पडलेलं बऱ्यापैकी, सकाळी पण धुकं होतं, पण आज ऊनच नाही आहे. पण एक आहे आता की बऱ्यापैकी आता सगळं सेट झालं आहे इथे, म्हणजे झाडांनी वगैरे माझ्या पण तग धरला. सो आता तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. बाकी सगळे झेंडू पिवळेच होते. हा एक झेंडू झाला आहे ऑरेंज कलरचा. आणि हे बघा, सेंद्रिय खतावरच केलेली आहे, पण होते आता व्यवस्थित बऱ्यापैकी. मिरचीची साईजसुद्धा व्यवस्थित झाली. फक्त काय आलं, ऊन नाही आहे, भरपूर पाऊस आणि सतत थेंब मोठे पडतात, त्याच्यामुळे फुलं टिकत नव्हती. आता फुलं टिकायला लागली तर दोन चार शिमला मिर्च आणि हे लागलेत, हे बघ, इकडे पण लागलेत.
वाकडं तिकडं वाढलेलं, झुडूप झालेलं अगदी ते कसंही वाढलेलं. त्याला शेपमध्ये कट केल्यावर तर आता व्यवस्थित डेरे आलेत. डेरे पण आता ठराविक लेवलला कट करणार आहे, कारण आता फुलायला सुरुवात होणार याची. बघा, व्यवस्थित कटिंग केलं ना की ते फुलायला सुरुवात करतं. जिथे जिथे कट केलं ना तिथून तिथून याचे दोन फाटे तयार झालेत. हे बघा, तिथे पण आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत. जिथे कट मारले तिथून झुडूप आला सुरू झालं. हे बघा, कुठे बघाल तिथून त्याचे व्यवस्थित दोन दोन फाटे तयार झाले आहेत. त्याच्यामुळे काय झालं माहिती, झाडाचं वजन ना व्यवस्थित पसरलं, व्यवस्थित झालं चारी बाजूला. नाहीतर ते एकाच बाजूला झुकून ना पसरलेलं आणि ते वाकडं तिकडे हवं तसं वाढलेलं.
आता असं अजून 2 ते 3 बनवणार ह्याचेच काढून नंतर. पण काय आलेलं, पहिली जागा वगैरे तयार केली नव्हती. आता ही हळूहळू हळूहळू मी जागा तयार करतो आहे, त्याच्यामुळे जसं शक्य होईल तसं मग बनवणार. तर ह्याचं काहीतरी टी टेबल वगैरे असं काहीतरी बनवायचा विचार चालला आहे घरात शोपीस. कारण काय आलं माहिती आहे, हे ना इथून पोखरलं आहे, तर ह्याला अजून थोडंसं व्यवस्थित करणार, म्हणजे याच्यात एखादी बॉटल किंवा ग्लास असं ठेवायची व्यवस्था. आणि इथे असे 2 ग्लास किंवा हे म्हणजे थोडक्यात कोल्ड्रिंक्स किंवा असं काहीतरी. हां, दुसरा एक विचार असतो एक बरा आहे, वाईनची बॉटल, वाईनची ग्लास नाईट आउटसाठी चांगलं आहे, काही वाईट नाही आहे. विचार करून बघायला हरकत नाही. काय म्हणता? ही फुलं ना अगोदर भरपूर दिसायची, आता खूप कमी झाली आहेत. अजून आमच्याकडे हे बियाणं राहिलं आहे, त्याच्यामुळे अजून आहेत आमच्याकडे. आता अगोदर रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप असायचे गावात, पण आता कुठेच दिसत नाही जास्त आता हे. आणि याच्यावर फुलपाखरं पण भरपूर असतात. तर मंडळी आज बेत आहे चिकन पावाचा, चिकन आणि पाव या खायला. सकाळपासून मळब होते, आत्ता जरा ऊन पडलंय. 3 3:30 वाजता, किती वाजले? 3:30 झाले. हां, 3:30 वाजता तर ऊन पडलंय. तोपर्यंत असंच होतं मळब. आणि हे बघा, यांनी आता इथं अड्डा बनवलाय पाण्याकडं. एक इथं, दोन तिथं पोच देऊन बसलेले असतात आपले दिवसभर. हे ना काय काय, हे ना काय काय I channels आहेत, छोटे छोटे तुकडे आहेत आय चॅनल्सचे. त्याला आता वेल्डिंग करून घेणार छोट्या छोट्या तुकड्यांचे. आणि इकडे पण आहेत तुकडे जोडून जोडून ना एक चॅनल मोठा बनवणार, 7 आणि 14 फुटाचा, म्हणजे 7 इकडे 7 तिकडे. आणि एक बाहेर आउटडोअरसाठी मस्त एक झोपाळा तयार करणार. कारण हे ना सगळे रस्ट झालेले आहेत, कुठे वरती जर छपराला घातले ना तर सतत ते पेंट करावे लागणार नाही, कुठे गंजलं तर परत प्रॉब्लेम होणार. म्हणजे ह्याचं असंच काहीतरी बनवायचं आणि बाहेर यूज करायचे. आता हिच्यासाठी आणि अजून 2 कारसाठी आणि बाईकसाठी पार्किंग इथे बनवतो आहे. त्याला हेच अँगल वापरणार आणि करणार, कारण खालच्या खाली पेंट करता येतात जेवढंच तेवढं स्पॉट. आणि पत्रे आहेत इथे, तर तेच बऱ्यापैकी यूज करणार मग.
आता पहिलं समोरचा भाग साफ करून घ्यायचा आहे, तो आज करून घेऊ समोरचा तेवढा भाग. त्याच्यानंतर मग इकडचं काय तसा विषय नाही आहे. हे चिरे इथे लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून इथून येणारं पाणी इथे अडेल. त्याच्यामुळे इथे एवढ्या भागात चिरे लावून घेणार व्यवस्थित प्रॉपरली. म्हणजे हा पोर्शन इथून इकडचा वेगळा करणार, मग ह्या पोर्शनचे लेवल करणार एक आणि एक साईडने वाट ठेवणार जायला. हा बघा, केळीचा घड तयार झालेला आहे. आज याला संध्याकाळी तोडलं पाहिजे, नाहीतर ही केळी संपवणार आहेत. हे बघा, पक्ष्यांनी केळी खाल्ली ना म्हणजे समजून जायचं केळी पूर्ण तयार आहेत. हे बघा, इथे ह्या माडावर ना दरवर्षी सुगरण पक्षी घरटी बांधतात. आणि दिवाळीला कारेटी पण आहेत इकडे, हे बघा, लागतात ना. हे बघा, आता बघू शकाल इथे मी सावकाश मूव करतोय. हे बघा, बुलबुल येऊन बसलाय, इतक्याच जवळून बसलाय माझ्या की तिला कशाचंच भय नाहीये. खा खा खा, काय नाही करत, खा. इकडून खा सोन्या, तिकडून खायला सुरुवात केली. कॅमेरा माझा इकडे आहे, तिकडचं खातोयस, इकडचं खा की डुचक्या, अय डुचक्या, इकडचं खा. काढ काढ, चोचीला धार काढ आणि ये खायला. हा, चालू केलं खायला. खाऊ दे, पक्ष्यांनी खाल्लं तरी चालतं, माणसांना घालण्यापेक्षा ना पक्ष्यांनी खाल्लेलं कधीही चांगलं. बघा शांतपणे खातं. कारण तुला आता मी खायला घालतो तर सवय झाली. चला, पाण्याची बॉटल घेतली, हत्यारं इथं ठेवलेली आहेत, घेऊया आता कामाला सुरू करू. चला, याला काल काढलेला कलर अजूनही ओला आहे, त्याच्यामुळे आतून काढायचा राहिला आहे, ह्याच्यावरती सुद्धा काढायचा राहिला आहे बघा, कारण हा पार्ट टच होणार आहे मातीला, त्याच्यामुळे तिथे काढलाच पाहिजे.
आणि उजेडात घेऊन तर थोडंसं टचअप करायला पाहिजे. आणि आजचं आपलं हत्यार हे आहे, आज हेच काफी आहे. आणि बकेट घेतलं पाहिजे. बकेट कुठे आहे? ओके. बाकी आज काय काम नाही, बाकी कशाचं. कारण हे रान काढायचं आहे. हे जे दगड आहेत हे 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 बघा, ते असे रचून ठेवलेत. सो ह्याच्याच बाजूला इथे खाली रचून ठेवले, काम झालं. इथे हळूहळू रचून ठेवायचं, जास्त लोड टाकणार नाही, कारण भिंतीवर पण लोड नको, झाडावर पण लोड नको. सो रचून ठेवलेत व्यवस्थित प्रॉपरली. इथे पण ठेवू शकतो या साईडला, काय प्रॉब्लेम नाही तसं.
तर कॅमेरा सेट केला आणि आता पटापट हे दगड उचलून एका बाजूला लावून टाकूया आणि इथलं रान काढायला घेऊया. हे रान निघणार नाही आहे, ट्राय करतो कोयतीने पण निघताना मुश्किल आहे. याला खापावूनच काढावं लागेल. आणि ते खड्डा आहे मेन म्हणजे, तो खड्डा भरून काढायचा आहे. आणि याच्यातनं भरपूर अशी लाकडं कुजलेली आहेत, त्याला खिळे वगैरे आहेत, त्याच्यामुळे ते निवडून काढायला लागतील आणि त्याच्यानंतर हे असं खापावून घ्यावं लागेल. पहिल्यांदा सगळे खिळे वगैरे काढले आणि आता खापवून घेतलं आहे. आणि त्यांना खड्डा होता ह्या साईडला ना, हे होतं पाणी साठतं पावसात, त्याच्यामुळे काय काढलं, हे जे सगळं रान आहे ना ते एका ठिकाणी पसरून त्याच्यावर थोडीशी माती घालून घेणार, मग खालच्या खाली कुजून जाईल आणि वरच्या खालच्या रानाचं खतसुद्धा होईल आणि स्वच्छसुद्धा होऊन जाईल, दिसायलाही बरं दिसेल. थांब दाखवतो तुम्हाला आता. हे सगळं काढून घेतो आधी आणि ती जो खड्डा आहे ना तो भरून घेतला आहे इथं. आता या बोर साईडने सगळं घ्यायचं आहे ओढून मध्ये, म्हणजे ती बाजू जराशी उंच आहे तर ती थोडीशी खाली घेऊन लेवल होऊन जाईल. बघा असं टाकलं आहे खाली रान आणि याच्यावर थोडीशी माती पसरून घेतली ना तर खालचं रान कुजून जाईल. सो तिकडून सगळं खापवत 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 आता इथे मधला भाग जो आहे तिथे भरून घेणार आणि काम पूर्ण करणार आजचा. उशीर होईल आता, अंधार पडेलच. आणि समोर ते पेटवून दिलं आहे, त्याच्यात सगळा जो कचरा प्लास्टिक वगैरे जे काय ना ते सगळं जाळून टाकलं आहे, कारण कुठे टाकलं ना की ते तसंच पसरून राहतं. हे बघितली माती होती ते पसरून घेतली. आणि हे आमची काकी येते मध्ये मध्ये गप्पा करायला, त्यामुळे माझं वेळ पण जातो, टाईमपास पण होतो, बोलता बोलता काम पण पटापट होऊन जातं. चला.
दोरी घातली ह्याच्यातच. हे थोडे दगड आता बाजूला करायचे, आता अंधार झाला म्हणून टाकले नाही. हे बघा पूर्ण प्लॉट खाली केला, दिसताना मुश्किल आहे कारण अंधार पूर्ण झाला आता आवरे आवरेपर्यंत. सो आता इकडून पूर्ण भाग क्लिअर झालेला आहे बऱ्यापैकी.
जी अडचण होती ती सगळी घ्या, राहिली अडचण या बाजूने सगळी. आता उद्याचा एक दिवस जाईल ह्याच्यात, कारण तो कलर सुकायला सुद्धा एक दिवस जाणार आहे, ब्लॅक कलर. त्याच्यामुळे तो पलटी करून परत मारायचाच आहे. तोपर्यंत मग उद्याच्या दिवसात हे एवढं काम कंप्लीट होईल. हे बघा, म्हणजे फक्त हे तुम्हाला उद्या दाखवतो की गांडूळ म्हणजे सगळा पावसातनं सगळं रान काढलेलं होतं, ते इथे ठेवलेलं आणि त्याच्यावर झाकण प्लास्टिक मारून झाकण ठेवलेलं, तर सगळ्याची माती झाली प्रॉपर आहे आणि रान मरून गेलं आहे. सध्याची ही कंडिशन आहे. चला आता चला, आवरलेलं आहे बाहेरचं, सगळे हत्यारं वगैरे काढून ठेवलेत आतमध्ये. नेहमीप्रमाणे भिजायला झालेलं आहे, कारण पाऊस कमी झाला आहे तर आता गरमी वाढली आहे. आणि आईने काय घरातलं लाईट लावलं की नाही माहीत नाही, कारण हे बघा अंधार आहे आतमध्ये. तर चला आता तिची आंघोळ आहे, सगळंच आहे, तर जाऊया घरात. घरात जाऊया आणि मग बघूया काय ते. तहान लागले भरपूर, पण असं थंड पाणी प्यायचं. हे पाणी झालंय, हे पण पाणी झालंय गरम. चलो. हे बघा केवढं मोठं फुलपाखरू आलंय. हे बघा, हे बघा, जवळपास म्हणजे माझ्या हाताच्या पंजा एवढा आहे. हे बघा, जवळपास हाताच्या पंजा एवढा आहे. आणि बघा किती सुरेख मस्त छान आहे. हे बघा.